शिवाजी विद्यापीठाच्या माजी सैनिक असलेल्या सुरक्षा रक्षकांनी आपल्या मागण्यांसाठी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. त्यांच्या आंदोलनाची प्रशासनानं दखल घेतलेली नाही. आंदोलनाच्या आजच्या 13व्या दिवशी सुरक्षा रक्षकांनी मुंडन आंदोलन करत विद्यापीठ प्रशासनाचं श्राद्ध घातलं. काही माजी सैनिक शिवाजी विद्यापीठाकडे सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात. या सुरक्षा रक्षकांनी आंदोलन सुरू केलंय. गेल्या 5 वर्षातील 7व्या वेतन आयोगाचा फरक मिळावा यासह अन्य आर्थिक मागण्यांसाठी विद्यापीठासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा आजचा 13वा दिवस होता. आज आंदोलकांनी मुंडन करून विद्यापीठ प्रशासनाचं श्राद्ध घातलं. माजी सैनिक Bhagwan Sutar, Ramesh Vasudev, SP Khamkar, SV Korvi, Shankar Kogle या 5 माजी सैनिकांनी मुंडन केलं. प्रशासनानं विद्यापीठ फंडातून माजी सैनिकांची थकीत देणी दिली नाहीत तर सोमवारपासून आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला. यावेळी शिवाजीराव परुळेकर, मधुकर पाटील, रवी जाधव, ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई यांच्यासह माजी सैनिक उपस्थित होते.